भारतीय महिला कुस्तीपटू विनेश फोगाट हिनं कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या 50 किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत पोहोचणारी ती पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली आहे. मात्र अंतिम सामन्यापूर्वी वजन जास्त असल्यामुळे ती अपात्र ठरली. याच दरम्यान आता काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. शशी थरूर यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून याबाबत एक पोस्ट केली आहे, जी सर्वांचीच लक्ष वेधून घेतीये. ही मुलगी या व्यवस्थेला कंटाळली आहे. ही मुलगी लढून लढून थकली आहे, असं शशी थरूर यांनी म्हटलंय. विनेश फोगाटनं निवृत्ती जाहीर केली. तिच्या या निर्णयामुळे सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. विनेशचे काका महावीर फोगाट यांनीही तिच्या निवृत्तीच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली असून हा निर्णय मागे घेण्याबाबत सांगितलंय. विनेश फोगाटला कुस्ती शिकवणारे तिचे काका महावीर फोगाट म्हणाले, विनेश जेव्हा येईल तेव्हा ते तिला समजावून सांगतील की तिला अजून खेळायचंय आणि तिनं निवृत्तीचा हा मोठा निर्णय बदलावा. आम्ही तिला हिंमत हारू नको असं सांगू आणि आत्तापासून 2028च्या ऑलिम्पिकची तयारी सुरू करू. विनेशनं निवृत्तीचा हा निर्णय तडकाफडकी का घेतला असं विचारलं असता यावर महावीर फोगाट म्हणाले की कोणताही खेळाडू जेव्हा या पातळीपर्यंत पोहोचतो आणि नंतर अशी परिस्थिती निर्माण होते तेव्हा तो रागाच्या भरात असे निर्णय घेतो. Bureau report, Maharashtra news 24.